सततच्या पावसाने शेतकरी हवालदिल झाला असून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. पालम तालुक्यातील कापूस, सोयाबीन, मूग, उडीद, तूर आदी पिके पूर्णपणे वाया गेली आहेत. सुरुवातीला पावसाने मोठी उघडीक दिली होती, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलं होतं. त्यात पाऊस सुरू झाल्यावर सतत पाऊस झाल्यामुळे उगवलेली पिकं देखील नष्ट झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
आज गेल्या 3 महिन्यापासून पालम तालुक्यात मोठ्या स्वरूपाचा पाऊस सतत असल्यामुळे पालम तालुक्यातल्या पूर्ण शेतकऱ्यांच्या शेतामधले अहो का हे पूर्ण हे कापूस, तूर, सोयाबीन, मूग गेल्या 3 महिन्यापासून सतत पाऊस असल्यामुळं शेतामध्ये कुठल्याही प्रकारचं काही पीक उगवलेलं नाही. ते उगवलं ते हे असं पूर्ण खराब, कापूस पूर्ण गेलेला आहे, मूग गेलेला आहे, उडीद गेलेला आहे. तरी ह्या पूर्ण शेतकऱ्यांच्या पाठीमागं राज्य शासनाने खंबीरपणे उभं टाकून शेतकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करावी आणि शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करावे. आणि राहिला आपल्या ह्या विमा कंपनीचा, तर विमा कंपनीचा कुठलाही प्रतिनिधी आज शेतामध्ये पंचनामा करण्यासाठी उपलब्ध नाही आहे पालम तालुक्यामध्ये. त्याच्यामध्ये पूर्ण तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब यांनी पूर्ण तात्काळ त्याची दखल घेऊन ते पंचनामे करण्यात यावे आणि शेतकऱ्यांना भरघोस असं <clears throat> मदत जाहीर करावी, ही शेतकऱ्याची एक कळकळीची राज्य शासनाला विनंती.
प्रतिनिधी शिवाजी शिंदेसह मी अबोली जोशी, DLP news, Palam.